बूथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत सर्व संघटना ही बूथवर, घराघोरी आम्ही जातो आहे दीड कोटी सदस्य संख्या असलेला भारतीय जनता पार्टीचं संघटन आम्ही करतोय लवकरच बूथ अध्यक्षाच्या निवडी होतील तालुका अध्यक्षाच्या निवडी होतील जिल्हा अध्यक्षाच्या निवडी होतील आणि मग अध्यक्षाची निवडी होतील आमचं पर्व सुरू झालं आहे मला विश्वास आहे की आजचा जो आमचा घरचलो अभियान आहे बारा तारखेला आमचं ता शिर्डीमध्ये अधिवेशन आहे जनतेने जे आम्हाला मतं दिले तीन कोटी सतरा लाख लोक मतदारांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेने आमचं सरकार आणलं आम्ही अभिनंदनाचा प्रस्ताव मांडणार आहोत अधिवेशनामध्ये आणि मग चौदा तारखेला एक अभी एक घरचेर चलो अभियान आहे सतरा तारखेला घरघर चलो अभियान आहे वीस तारखेला आमचं अभियान आहे आम्ही या अभियानातलं दीड कोटी सदस्य संख्या असलेला प्रचंड मजबूत असलेला भारतीय जनता पक्षाचं संघटन आम्ही या ठिकाणी करतो आहोत मला विश्वास आहे की दीड कोटी सदस्य संख्या होईल आज विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे या विभागाच्या संपूर्ण प्रलंबित प्रकरणाचा निपटारा लवकरात लवकर करण्याकरता आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने आमच्या सरकारने देवेंद्रजीच्या सरकारने जे शंभर दिवसांचं आमचं जे कामकाज आहे या सरकारचं ते प्रभावीशील गतीशील पारदर्शी कसं होईल याकरता प्रत्येक विभागाला जो अजेंडा दिला आहे त्या अजेंड्यावरही हो आमची पुणे विभागाची बैठक आहे या बैठकीनंतर मी जमाबंदी आयुक्ताकडे जाणार आहे आयजीआर मुद्रांक आमचे जे कमिशनर आहे कडे आम्ही जाणार आहेत त्यामुळं शेती विकास महामंडळाचा मी आढावा घेणार आहे आणि साऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगणार आहे की पारदर्शीपणे आणि गतीशीलपणे महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता महाराष्ट्र शासन जो अजेंडा आपल्याला दिला आहे तो अजेंडा त्या ठिकाणी महसुली अजेंडा तो आपल्याला पुढं न्यायचा आहे आणि विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे मी आज दोन तास पूर्ण वेळ पुणे विभागाचे जे तक्रारी असतील किंवा त्यांचा काही महसूल मंत्र्यांशी काम असेल किंवा माझ्याकडे काही त्यांचं प्रलंबित असेल मंत्रालयामध्ये तर मी त्यांच्याशी भेटणार आहे दोन तास मी नागरिकांना दिला आहे कोणीही व्यक्ती कुठलाही व्यक्ती मला भेटू शकतो असं मी या ठिकाणी दोन तास शिल्लक ठेवले जर सर, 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 आघाडी सरकारच्या काळात ज्या ज्या मंत्र्यांवर आरोप झाले भ्रष्टाचार असून किंवा अन्य आरोप असेल त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी त्यावेळेस राजीनामा दिला होता मंत्रिपदाचा आणि बाजूला झाले होते पण आजपासून एक परिस्थिती बघितली बीडच्या सरपंचच्या हत्ये प्रकरणात धनंजय मुंडेंवर जर आरोप होत असेल तर नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी बाजूला होणं योग्य आहे की किंवा काय नाही मला असं वाटतं की वस्तुस्थितीवर किंवा गेलं पाहिजे आज धनंजय मुंडेजी या कुठल्याही त्या प्रकरणामध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली तपासा कुठल्याही तपासामध्ये येत नाहीये ज्या दिवशी तपासामध्ये येतील त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या सरकारने सांगितलं आहे की कोणाला आम्ही सोडणार नाही आणि ज्या ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजींनी या वीड या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि तपासाला अंतिम करण्याकरता शेवटी तपास इतक्या मजबूत असला पाहिजे की आरोपी हा कोर्टात सुटू नये याकरता जे जी बाब करावला पाहिजे ती सरकार करता आहे आणि मला वाटतं की योग्य तपास सुरू आहे या दिवशी तपासात वाटलं मंत्री, मंत्री या मंत्री राजीनामे देतील पण कुणी राजीनामा मागते आहे कुणाला त्या ठिकाणी आपला आकाश काढायचा आहे या आधारावर नको कुठलाही याच केस नाही बीडची केस नाही तर महाराष्ट्रात कुठलीही जर प्रकरण झालं तर डायरेक्ट मंत्र्यावर आरोप करण्यापेक्षा वस्तू इथं हो गेलं पाहिजे मंत्री इन्वॉल्व्ह असेल तर राजीनामा देतात अजित पवार अजित पवार तुम्हाला भेटले का जसच्या संदर्भात ज्या पद्धतीने तुमच्याच पक्षातील आमदार त्यांच्यावर आरोप करतात मी स्वतः सुरेश मी स्वतः सुरेश दत्त साहेबांची भेटलो उद्या मी भेटणार आहे आणि नेमकं या प्रकरणाचं राजकारण झालं आमच्याकडून की कुणाकडूनही तर तपासाला वेगळं वळण येतं आपली विरोधी पार्टीची आणि आमच्या पक्षाची सर्वांची जबाबदारी काय या प्रकरणाला सर्वांचा त्या ठिकाणी मोठो काय का या प्रकरणांमध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीला अंतिम शासन होतपर्यंत आपण एकजूटपणे काम केलं पाहिजे सरकार आणि विरोधी पक्षाकडून या प्रकरणात पाहण्याची गरज आहे या प्रकरणाचं राजकारण करण्याची गरज नाही असं मला वाटतं या प्रकरणामध्ये या प्रकरणामध्ये मला पुण्यावर आरोप करायचा नाहीये पण अशा आपल्या वेगोळ्या भूमिकेमुळे आरोपी हे थोडस किंतु परंतु राहिला तर आरोपीला ते सरळ मदत होईल आणि त्यामुळं आरोपीला त्या ठिकाणी अंतिम शासन करण्याकरता आपण सर्वांनी म्हणून काम केलं पाहिजे मीडिया असो प्रशासन असो किंवा जनता असो किंवा आमचे पक्ष असो त्यामुळे या प्रकरणाला आता राजकीय वळण जाऊ नये या प्रकरणाला सामाजिक वळण जाऊ नये या प्रकरणाला या केसमध्ये गंभीर गुन्हे जे झाले आहेत दाखल जे आरोपी आहेत त्यांना अंतिम शिक्षा भेटण्याकरता काम करा विधानसभेच्या गोटावर अनेक भाजपला अनेक जग सोडून गेली होती ते पुन्हा एकदा परतीच्या विचारावर आहेत तसे लोकांनी संपर्क साधलाय का संजय काका पाटील असतील हर्षवर्धन पाटील असतील संपर्कात तुमच्या मी आणि भारतीय जनता पार्टीनी देवेंद्रजींनी आमच्या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने हे ठरवलं आहे की कुठल्याही नेत्यांना पार्टी प्रवेश घेताना स्थानिक भारतीय जनता पार्टी जोपर्यंत परवानगी देत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही पक्ष प्रवेश करणार नाही एक नंबर दोन महायुतीमध्ये कुठलाही मनमुटाव तयार होणार नाही याची काळजी आम्ही पक्षप्रवेश घेताना करणार आहोत आमची महायुती महत्वाची आहे त्यामुळे महायुतीला विश्वास घ्यायचा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक आमच्या नेतृत्वाला विचारात घेऊनच पक्षप्रवेश होणार आहे शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली नाराज मित्र पक्षांवर त्यांच्या शिवसेना आणि काँग्रेसवर व्यक्त केली पुढे जो समन्वय त्यांच्यामध्ये नाहीये आणि शरद पक्षावर सुद्धा म्हणाले की मवियात जागा वाटपाचा जो घोळ झाला त्यामुळे हा सगळा पराभवाचा फटका बसेल हे बरं झालं त्यांनी मान्य करून टाकलं कालपर्यंत ते मशीनवर दोष द्यायचे ईव्हीएमवर दोष द्यायचे आता वस्तू स्थितीवर आले आहे त्यांनी आता थोडा अभ्यास केला दिसतो अजून त्यांना अभ्यास करायची गरज आहे आणि त्यांनी अभ्यास करून काय चुकलं याचं आकलन जर योग्य केलं तर तुम्ही ती गाडी पटरी येऊ शकते जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा ऍक्सिडेंट झाला आम्ही काही चुका केल्या होत्या त्या चुका आम्ही दुरुस्त केल्या आम्ही जनतेपर्यंत गेलो घरचलो अभियान केले जनतेला विश्वास घेतलं जनतेला हे सांगितलं की डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राला विकासाकडे नेऊ शकतं जनतेने आमचं म्हणणं ऐकलं आणि माहितीला प्रचंड बहुमत दिलं जनता ही यावेळेस कन्व्हेन्स झाली खरंतर कन्फ्युजनचं राजकारण महाविकास आघाडीने केलं म्हणून लोकसभेला त्यांना मतदान मिळालं आत्ता जनतेला आम्ही कन्व्हिन्स केलं आता आमच्या बाजूने जनता आली आहे आता, आता महाविकास आघाडी मात्र आपसातल्या वादामध्ये पेटलेली आहे त्यांचं व्हिजन नाही आहे विकासाचं व्हिजन नाही आहे लाथाण्या सुरू झालेल्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आमची महायुती आणि आमचं महाराष्ट्राच्या विकासाचं विजन हे आम्ही प्रभावीपणे काम करू आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प पूर्ण करू पण महाविकास आघाडी मात्र आता खऱ्या अर्थाने वस्तुस्थितीवर लक्ष द्यायला सुरुवात केली आहे हे चांगलं आहे मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कार्यक्रम आहे त्याला अध्यक्ष म्हणून स्वतः विजय वडेट्टीवार आहे मात्र दुसरीकडे सुधीर मुंडे मुनगंटीवार हे पाहुणे म्हणून ते कार्यक्रमाला आमंत्रित होते मात्र ते कुठेतरी नाराज आहेत म्हणून ते, ते, ते कार्यक्रमाला येत नाहीत त्यांनी सांगितलं मला तिथे आता बाब सांगता येणार नाही पण महाराष्ट्राच्या विकासाकरता जर महाराष्ट्र विकसित करायचा असेल तर पक्ष आणि विरोधी पक्ष या सर्वांना घेऊन निवडणुकीच्या राजकारणाच्या बाहेर निघून सर्वांना सोबत घेऊन आपण विकासाकरता काम केलं पाहिजे हा महाराष्ट्र महत्वाचा आहे महाराष्ट्राची जनता महत्वाची आहे त्यामुळे आता आम्हाला हेवे दावे सोडावे लागतील पार्टी विपक्ष सोडावा लागेल आणि विकासाच्या कामातून आपल्याला महाराष्ट्र पुढं न्यावं लागेल आणि त्यामुळे असे कार्यक्रम घेतले उद्या पवार साहेब आणि देवेंद्रजी एका व्यासपीठावर आले त्याला काय अडचण आहे उद्या उद्धव ठाकरे आणि कोणी आपले देवेंद्रजी एका व्यासपीठावर आले विकासाच्या व्यासपीठावर कुठलाही प्रॉब्लेम नाही राजकारणाचे आमचे अड्डे वेगळे आहे राजकारणाचे आमचे व्यासपीठ वेगळे आहे पक्षाचे व्यासपीठ वेगळे आहे पण महाराष्ट्राच्या विकासाकरता सर्वांनी एकत्र आलं पाहिजे सुधीर भाऊ तुम्हाला काही चुकीची माहिती मिळाली असेल सुधीर भाऊ नक्की येतील आणि सुधीर भाऊचे नेते ते शिवसेनेबद्दल बोलले पण त्यांनी परवा जे बोलले परवा जे बोलले मी शेवट सांगतो आपल्याला जेव्हा उद्धव ठाकरेजींना ते सोडून आमच्याकडे आले तेव्हा त्यांनी सांगितलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार उद्धव ठाकरे सोडले हिंदुत्वाचा अजेंडा उद्धव ठाकरे सोडला म्हणून आम्ही आमची महायुती असलेल्या भारतीय जनता पार्टीची अनेक वर्ष युती आहे आमचे विचार सारखे आहे आमचे हिंदू हिंदुस्थानाच्या विकासाचे विचार आहे हिंदुत्वाचे हिंदु हिंदु विचार आहे म्हणून भारतीय जनता पार्टीत त्यांनी पक्षप्रवेश केला आहे खर तर ते आमच्याकडे आले असताना त्यांनी कुठली अपेक्षा व्यक्त केली नाही केवळ भारतीय जनता पार्टीचे विचार आणि भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत करण्याकरता ते भाजपमध्ये आले मी कालच सांगितलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटण्याचे अधिकार सर्वांना आहे मग आदित्य ठाकरेजी असो की शरदजी शरदचंद्र पवार साहेबांची भेट असो किंवा कोणत्याही पक्षाची भेट नाना पटोलेची असो कुणी असो महाराष्ट्राच्या विकासाकरता कुणी जर महाराष्ट्र सरकारकडे आलं महाराष्ट्राच्या विकासाकरता चार गोष्टी सांगितल्या शेवटी विरोधी पक्षाकडे काही चांगलं मटेरियल असतं त्यामुळे त्यांनी जर मटेरियल दिलं तर सरकार चांगलं चालतं त्यामुळे आदित्य ठाकरे जरी आले असतील देवेंद्रच्या भेटाला त्यात काही वावगं नाही मुंबई महानगरपालिकेच्याकडे बातमी आहे माझ्याकडे